नमस्कार परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपले स्वागत आहे अतिक्रमण विभागातील जगन्नाथ बनसोडे यांच्या भ्रष्टाचाराविरोधात सादिक शेख आक्रमक सोलापूर महानगरपालिका अतिक्रमण विभागातील सुरू असलेल्या भ्रष्टाचाराविरोधात मानवाधिकारी संरक्षण संघटना महाराष्ट्र व भ्रष्टाचार विरोधी मंच महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आज लाक्षणिक उपोषण करण्यात आले पुनर्नियुक्त अधिकारी जगन्नाथ भनसोडे यांची तात्काळ हकालपट्टी करून संपूर्ण कार्यकाळाची चौकशी करावी तसेच दोषी आढळल्यास कडक कारवाई करावी अशी प्रमुख मागणी करण्यात आली उपोषणात मीर महामूद खान नरेश नागनाथ सब्बन सादिक इमाम मुजावर मोहसिन खाजा बागवान प्रवीण बेंजामिन चांदेकर यशवंत पवार अमोल कुलकर्णी व बंदेनवाज शेख आदी मान्यवर उपस्थित होते

नमस्कार मी सादिक शेख संस्थापक अध्यक्ष भ्रष्टाचार विरोधी मंच व तसेच मानव अधिकार संरक्षण संघटना आज या ठिकाणी आमच्या लाक्षणिक उपोषणामध्ये जे महत्वाचा मुद्दा असा आहे सोलापूर शहरातील महानगरपालिका अतिक्रम विभागामध्ये जे पुनर्नियुक्त अतिक्रम अधिकारी आहे बनसुळे यांची तात्काळ हकालपट्टी करण्याबाबत या ठिकाणी आम्ही उपोषण करत आहे कारण सोलापूर शहरामध्ये आपण बघत असाल गरीब असो फळ विक्रीचा फत विक्रीचा त्याचबरोबर छोटे व्यापारी यांच्यावर कुठलीही नोटीस न देता डायरेक्ट थेट त्यांच्या उपजीविकेवर एक गदा आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी बनसोडे करत आहे ते अगोदर या ठिकाणी महानगरपालिका अधिकारी विभागामध्ये त्यांनी काम केलेलं आहे त्याच्या कामाची संपूर्ण चौकशी करा आणि आजपर्यंत त्यांनी ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमणाचा कारवाई केली आहे त्या ठिकाणी तुम्ही जाऊन स्वतः निरीक्षण करा त्यांनी कुठल्याही खोटेधारकांना पद विक्री केला फळ विक्री केला जे नोटीस असतात पद विक्रीचा अधिनियमामध्ये एक अधिनियम आहे त्यामध्ये कुठल्याही अतिक्रमाला कुठल्याही पद विक्री विक्रीला कारवाई करण्यापूर्वी तीस दिवसाआधी त्याला नोटीस द्यायला पाहिजे परंतु कोणत्याही विक्रेतेला परवाना नसल्या अधिकाऱ्यांना परवाना नसलेल्या विक्रेत्यांना नोटीस देणं बंधनकारक आहे आणि त्या नोटीस्या मन, नोटीस्या दे नोटीस नोटीसीमध्ये असं नमूद केलं पाहिजे की आपण कोणत्याही अधिकाऱ्यांनी ते पतविक्रेतेला हटवण्यापूर्वी योग्य ते नोटीस देणे प्रत्येक शहरात टाउन वेल्डिंग कमिटी ज्याला टीव्हीएस स्थापना म्हणतात टीव्हीएस स्थापनामध्ये स्वतः विक्रेत्यांची नोंद पाहिजे त्यामध्ये व्यवसायासाठी निश्चित क्षेत्र झोन देणे पाहिजे परवाला ओळखपत्र देणे पाहिजे असे अनेक त्या ठिकाणी नोंद आहे त्या ठिकाणी अधिनियम आहे या पद अधिनियमाला ठेवून हे अधिकरण अधिकारी बनसोडे यांनी सोलापूर शहरामध्ये दडापशाहीचा प्रयत्न सुरू केलेला आहे ज्या प्रकारे हिटलर होता त्या प्रकारे हे बनसोडे हिटलरशाही करून अनेक लहान व्यावसायिकावर दडापशाही करणे त्यामध्ये तीन चार पोलीस लोक जे महापालिकेने त्यांना घेतलेलं आहे त्यांना घेऊन दडापशाही करतात खर तर पदविक्रेता अधिनियमाला आजपर्यंत कुठल्याही प्रकारे सोलापूर शहरामध्ये लागू करण्यात आलेला नाही यासाठी आमची मागणी अशी आहे की हे पदविक्रीचा अधिनियम दोन हजार चौदा या नियमाखाली सर्व पत्र विक्रेता फळ विक्रेता लहान उपजीविका करणारे रोडच्या कडेला खडून थांबून जे विक्रेता आहे त्यांना अधिनियमामध्ये घेऊन त्यांचे ओळखपत्र त्यांची नोंद घेणे पाहिजे परंतु हे कुठलेही अधिनियम सोलापूर मध्ये दिसत नाही फक्त महानगरपालिका अधिकारी विभागाची गाडी आली पडाफडी सुरू झाली आणि बंद दरवाजाचा आड हात निवणी करून अनेक लोकांसोबत भ्रष्टाचार करण्याचा काम या ठिकाणी बनफोडे करत आहे त्यासाठी आम्ही या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करत आहे त्यांची पुनर्नियुक्ती हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे त्यांची तात्काळ हकालपट्टी करावी आणि यापूर्वी तिने सोडत असताना जे काम केलेलं आहे याच्यावर एसआयटी मार्फत एसीबी मार्फत स्वतंत्र त्याच्यात जंगा मालमत्तेची चौकशी करून त्याची एक समिती विस्थापन करून त्याच्यावर कारवाई करावी अन्यथा येणाऱ्या काळात पत फल विक्रेता उपजीविका करणारे लहान पत या सगळ्यांना घेऊन शेकडोच्या संख्येमध्ये आम्ही महानगरपालिकेचा घेराव करणार आहे हेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो जय हिंद जय महाराष्ट्र राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा